नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता आलो आहे बाहेर, कारण की उन्हात उभं राहिलो आहे. आता उन्हात उभं राहायचं आहे, पण आता इथं सगळे झाडे बिडे आहेत, त्यामुळं उन्हात उभं राहू शकत नाही. सावलीतच उभारलो आहे मी. आता देवाला फुलं काढायची आहेत. देवाला फुलं नाही ती काढली ना, गडबडीत देवपूजा केली, कारण की आज जरा उशीर झाला ना. आता देवाला फुलं काढायची आहेत, फुलं काढतो देवाला, कारण की फुलं दररोज ठेवायच लागतात ना देवाला. हा हा इथं इथं उभं राहिलं की ऊन लागते बघा, एकदम कडक ऊन पडले. आता देवाला फुलं काढतो. ठीक आहे, भरपूर फुलं आले तिथं. एक फुलं तशी दररोज येतात, पण लई फुलं काढत नाही. जे थोडी थोडी फुलं काढायची, म्हणजे कसं थोडी थोडी फुलं काढायची म्हणजे कसं दररोज फुलं पुरते ती. इथे एक झेंडू झाले बघा, ठीक आहे, इथे एक झेंडू झाले. इथे काय इथे एक आले, बास झाले, एवढी फुलं काढलेत. ठीक आहे, मेथीची भाजी पण आल्या बघ, केवढी मोठी झाल्या भाजी आज. आज किती पंधरा दिवस झाले बघा मेथीच्या भाजीला, एवढी भाजी आली आज. गार लागते भाजी, टवटवीत आहे ताजी. अजून एक दहा दिवस गेले का नाही एवढी भाजी होत्या. दहा दिवस गेलो अजून. आता मांडतो, आई बसल्या पीठ मळत.
हं?
फुलं मांडो काय?
मग हम्म.
हा केस आहेत का?
नाही.
ठीक आहे, केसवाला आलाय, केस घेणार आहे, केसवाला आलाय ना.
बस काय विचार नाही.
पैसे येतात का तेवढंच केस विकल्यावर.
हा, इकडं जा.
ते केसवाला आलाय ना बाहेर, त्यामुळे म्हणलं केस आहेत का आयला डोक्याची हे जी. मांडतो आता देवाला. काय लय फुलं काढली नाहीत, ठराविकच फुलं काढली. हेला एक
भाकरी बघ
शी हित एक हित एक. दार दाखव जरा, गारले लागायला आले.
कशाला काय ते
ओहो, फुल पडलं.
काय म्हणते ती असं असं भाकरी करायला ना मी
ते एक इथं स्वामी समर्थाला एक. काय भाकरी भाजली तू आज पप्पा?
तुला तर खाली बसले भाजा म्हणलं तेवढी.
हा हा हा, इथे भाज आहे.
हम्म.
मेथीची भाजी नीट करत असतेस ना.
भाजतात की चांगलं. ठीक आहे, पप्पा भाकरी भाजायला आले कारण की खाली बसले ना. <laughs> आता तू कशाला उठायलास, ते भाजालेत की.
नाही झाली ते टाकायची
हा कडक झाल्या भाकरी,
हे काय
बा कडक भाकरी झाल्या. अशा भाकरी असतात आमच्या.
आईच्या असं दाबू नको.
हे धर का
गोळा होतो.
आता ही कुठे चाललेत भाकरी सोडून <laughs> बाहेर वे. <laughs> भात झालं. अगं इथं कशाला हात धुत्यास,
मग नाही पाणी घेते.
पाणी ओतायला लागलेस होय. भाकरीला पाणी लावलं तर चालत नाही.
नाही किती असते ना.
हा
होय लावायच लागतंय.
पाणी लावायला लागते वे, नाही तर भाकरी कोरडी होते काय.
होय.
हां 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 हां. अगं मेथीची भाजी करते काय?
नीट कोण करणार?
मी करू का नीट?
कर मग.
होय मेथीची भाजी तर
कर नीट.
कालच आणले ना.
होय बाद होणार आता.
हां
होय कालच आहे.
मग आता करू का नको का संध्याकाळी करूया?
नीट कोण भरायचं?
नाही नाही संध्याकाळी करूया का मेथीची भाजी? आत्ता नको, आता उशीर झालाय. किती वाजले? नऊ वाजले बघा आज. ही मेथीची भाजी नीट करू सर का दहा वाजायच्या आहे का नाही?
मोठी मोठी बारीक. लसूण सोला, त्याला डाळ आणाय पाहिजे.
मग तीच म्हणते त्याला लसूण सोला, डाळ ही आणा.
मसूरची डाळ. पाच मिनिटं त्या मगापासून सांगायला लागले, बसले तिथं जाऊन.
कोर पप्पावे कुठं बसलेली जाऊन? मी धुणार आहे आता माझं बूट धुणार आहे. तो कामावर घालतो का नाही मी दररोज, तो लय घाण झालाय, पांढरा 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 शुभ्र झालाय. एवढा पांढरा झाला की असं पाक असं असं वाटतंय कोणतरी सेंट्रिकवाला चाललाय रस्त्यानं, एवढं पांढरं बूट झालं. दुसरा बूट आहे तो घालायचा, परत तो कुठंतरी जाताना घालतोय ना मी. हे काय पांढरा बूट आहे. होय ह्यो बूट आहे पण ह्यो कुठंतरी जाताना घालतोय मी. ह्यो बूट धुतलाय का ग? ह्यो कुठेतरी गावाला जाताना घालतोय नाही, आधीमध्ये नाही घालत मी. ह्यो एक बूट आहे आणि तो एक कामावर घालतोय ते एक बूट आहे, है का नाही?
हम्म.
तर तो बूट धुणार आहे मी आता. इथं नाही माग आहे. कुठे गेला बूट? हा इथं पडलाय बूट. होया इथं बूट ठेवलाय, रात्रीपासून इथंच पडलाय नाही बूट. आता धुणार आहे बूट मी. आता भरशानं खास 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 धुतो म्हणजे चकचकीत. लय दिवस झालं धुसला नाही. दोन म्हण जेव्हापासून थंडी सुरू झाली का नाही तेव्हापासून मी धुतलाच नाही बूट. धुतो आता.
हा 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 पाणी पण लय गार आहे, लयच गार पाणी आहे. या बादलीनं पाणी घेतो, चकाचक बूट धुतो. ठीक आहे, बूट असा वाटतोय का निळा बूट आहे, ह्याचा कलर आहे निळा, पण तुम्हाला दिसतोय का निळा कलर ह्याचा? एवढा पांढरा बूट झालाय. सगळे ते P O P B O पीचं पांढरं बिंढरं असते ना, सगळं ह्यालाच लागते. सिमेंटचं म्हणा हे ते लाईटा बसवताना हे वायरिंग वाढताना वाटत नाही निळा आहे बूट. आता ह्याला कसा घासून निळाच करतो, लय दिवस झाला घासला नाही. हा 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 पाणी लय थंड आहे, हात पण घालू वाटेना, बर्फासारखं पाणी झालंय. हा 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 हात कापायला लागली ती पाण्यानं. हा हा ब्रश काय नाही, आता ही चोथ्यानंच घासतो. लय पांढरा खड झालाय बूट, त्यामुळं लय दिवस झालं धुतलं नाही. थंडी सुरू झाली ना, आणि काम झाले की हातपाय धुवायला लागतात, पण मी हातपाय धुत नाही ना, पाय बी कायच धुत नाही, फक्त तेवढं हात तेवढं धुतोय. कारण की ही पाय बी बूट धुतलं का नाही जाताना एवढं गार लागतंय सांगू, लय गार लागतंय पाय बी धुतले. एकदा धुतलेलं मी पाय, एवढं पाय कापत होतं गाडीवरनं जाताना, कारण की लांब लांब काम असतात ना. आता ह्यो दुसरा आहे गाई, आता ह्यो दुसरा, ही काय बूट खराबच होताला. ही काय पट्टी निघाल्या कडची, ही सगळी ह्याची पट्टी निघाल्या. ही जी कशी पट्टी आहे तशी हे जी अर्धी निघाल्या सोडा, ही काय ह्याची पाकच निघाल्या पट्टी. ही काय खराबच होत आलंय. आता नवीन चप्पल घ्यायची आहे, पण आता ही एवढी खराब झाली नाही ना, चांगलीच आहे. हे काय फक्त पट्टी कडेची निघाल्या, नाहीतर आणलं असतं नवीन. आता पाणी ओततो. हा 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 लय गार पाणी झाले, हातच घालू वाटेना, तरी पण धावायला लागले बुड, जाऊ दे. हा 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 तळाला घासतो जरा. हम्म आता मला दाखवतो बोर्ड कसा निघाला चकाचक, एवढा पांढरा झालेला बोर्ड.
हे बघा, असा बोट आहे माझा निळा निळा झार बोट आहे. किती पांढरा झालेला बोट कामात घालून. आता ह्यो झाला निळा. बाद झाले. चप्पल जरा वाळत घालतो, जरा उन्हात वाळत घालतो, म्हणजे वाळल्यावर घालतात राहील ना जाताना कामावर. इथं वाळत घालतो उन्हाला, म्हणजे कसं उन्हात ठेवलं की जरा वाळेल तरी, नाहीतर हे वल्ल घातलं की ते हे होत नाही ना. वल्ल वल्ल घालायचं म्हणजे पायाला पाक असं लय गार लागते. वल्ल घालायचं म्हणजे दहा वाजले तरी गार लागते. त्यामुळे म्हणलं जरा उन्हात ठेवूया बूट, म्हणजे वाळेल थोडासा. चला आता जातो, डबा बिबा भरतो, कारण की मला जायचं आहे आता कामाला, त्यामुळं डबा बिबा भरायला लागतोय. भरली तर आई भरते डबा.